हॅलो, नमस्कार. मी स्वाती, माझ्या चॅनल तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आता जो टायमिंग आहे तो सकाळचा टायमिंग आहे आणि आज मी नाश्त्याला shabuvada बनवणार आहे. तसंही आता माझी गडबड चालू आहे की श्राव्याच्या टिफिनसाठी. तसंही मी तिला डेली टिफिनसाठी भाजी भाकरीच देते आणि अधूनमधून असं काहीतरी करत राहते. आणि तसंही तिला shabuvada आवडतो, म्हणून मग इथं म्हटलं आज करूया. मुलांना असं काहीतरी त्यांच्या आवडीचं जर काही करून दिलं तर ते आवडीने खातात. आणि मग अधूनमधून असं काहीतरी मी तिच्यासाठी करत राहते. अधूनमधून भाजी भाकरी पण देते आणि कधी कधी असं काहीतरी वेगळं पण बनवून देते. मी असं रात्री शाबू भिजत घातलेले आणि ते असे छान असे भिजलेले आहेत. त्यानंतर इथं एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आणि तो मी सोलून मॅश वगैरे करून घेतला आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी थोडीशी ओली मिरची 2 आणि थोडीशी कोथिंबीर पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता मी शाबू घालते, त्यानंतर ती जी मी पेस्ट बनवलेली ती घालते आणि इथं थोडासा शेंगदाण्याचा कूट जो बारीक करून घेतलेला तो घातलेला आहे आणि चवीपुरतं आपलं थोडंसं मीठ. हे जे सगळं जे मिश्रण आहे ते मी एकजीव करून घेते. असं हलक्या हाताने त्याला मळून, म्हणजे असं पीठ जसं आपण मळतो तसं थोडंसं हलक्या हाताने त्याला एकजीव करून घेते. त्यानंतर हे जे shabuvade आहेत ते आपण दहीसोबत पण खातो, पण इथं मी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. इथे मी आता पटकन बनवायला घेते आणि आपण जसे वडे करतो ना त्या प्रकारे थोडंसं इथं मी हाताला पाणी लावून घेते, कारण की ते चिकटतं आणि असं हातावर गोळा करून दोन्ही हाताने असं त्याला प्रेस करते.
आता फक्त श्राव्याच्या टिफिनसाठीच मी हे वडे बनवते आणि आमच्यासाठी आम्ही जेव्हा आमचा नाश्त्याचा टायमिंग होणार त्यावेळेला गरम गरम बनवणार. मी मे महिन्यामध्ये माहेरी गेली होती आणि त्यावेळी एक श्राव्याने एक व्हिडिओ केलेला आहे, छोटीशी क्लिप आहे ती तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. तर जस्ट मी असंच माझ्या गॅलरीमध्ये स्क्रोल करत होती आणि तेव्हा तो मला व्हिडिओ भेटला आणि चला म्हटलं हा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तुमच्यासोबत जी खोबऱ्याची चटणी बनवली ती काही मी शेअर केली नाही. आणि इथे मी श्राव्याचं टिफिन पॅक करते, त्यासाठी तिला shabuvada घातलेला आहे, त्यासोबत तिला थोडंसं मी गाजर पण दिले, काहीतरी फ्रूट्स असले तर मी देतेच तिला टिफिनमधून.
हॅलो गाईज, आज हे गुड्डी आम्ही आता पावसात गुड्डी आणि मी भिजणार आहे. मग आम्ही जरा लवकर करूया, भिजूया. अजून जरासा पाऊस आलेला नाही आहे, वारा सुटणार नाही आणि थंडी वाटत आहे. मग माझा डोक्याला दोघला माझा पाय झाला, माझं पायाला इंजेक्शन केलेले. मग तेव्हा पाऊस आला, तेव्हा नंतर मला भिजायला नाही झालं. मेरे भेटतो. आणि ही गुड्डी कनी खेळते, काय करायले गुड्डी? हाय मन, गुड्डी हाय मन. हे लाडू बनवाले गुड्डी, काय बनवालीस, काय बनवालीस, काय बनवालीस गुड्डी? हाय मन, हाय मन. आज सगळं मजा करणार. मी तुम्हाला पावसाला तेव्हा मी दाखवते. Bye bye, see you, tata mamma.
श्राव्याच्या अंगापेक्षा भोंगा मोठा, म्हणजे छत्री मोठी आहे तरी पण तिला हवी होती म्हणून तिने ती घेतले. आणि इथं बघू शकता तुम्ही, हे आहे चाफ्याचं झाड, तुम्हाला दिसत असतील तर फुलं. तर डेली मी या रूटने येते श्राव्याला स्कूलला आणण्यासाठी, तेव्हा जेव्हा जेव्हा इथून मी क्रॉस करते तेव्हा तेव्हा इथं मस्त असा वास येतो.
असं नाही बाळा, असं असं क्रॉस करते, सरळ करते, चल.
हे छान, हे छान छान हे केलं की फाय.
हे हे काउंट टच केली व्यवस्थित.
हे हे नाही.
गुड. हां, त्याच्यानंतर हां.
वन. वन वन.
कुठे जास्त आहेत? हे कमी आहेत.
हे किती? 10 पाहिजे.
10 नाही का बाई? आता इथे किती काउंट कर.
1 2 3 4 5.
हां, आणि इथे किती आहेत?
1 2 3 4.
मग इथे जास्त, इथे जास्त आहेत. हां, मग जास्त असणार शिकून घ्यायचं. ओके.
अशी टिक मार्क.
हां, ठीक, मग करायची.
1 2 3 4 5.
इथं?
इथे तीन.
हां, सो जास्त कशामध्ये आहेत?
हे.
हां, ठीक, मग कर.
टिक मार्क.
त्याच्यानंतर हे काउंट कर, हे काउंट कर.
हे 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 कोणतं?
काउंट कर ना तू. थांब, थांब, थांब.
वन.
चढ असा जास्त कुठे आहेत?
हे चालेल म्हणतात.
होय.
जास्त हे 1 1 2 3 3 नाही.
नाही.
1 2 3 4.
हां.
Tick mark.
हां.
1 2.
हां?
1 2.
जास्त आहे.
1 2 3 4.
हां, परत पेज.
हे हे
हां, काय आहे? मोजत आणि जोड्या जुळ्यात काउंट करून.
1 2.
संध्याकाळचा टायमिंग होता आणि श्राव्याकडून मी तिचा होमवर्क करून घेतला की एकदा होमवर्क झाला की टेन्शन नाही, नाहीतर नंतर मग ती खेळायच्या मागे लागते आणि होमवर्क कंप्लीट करायला बघत नाही. म्हणून मी तिच्याकडून आधी होमवर्क कंप्लीट करून घेतला आणि त्यानंतर मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवायला घेतला.
इथं मी
आणि आज दुपारी चिकन आणलेलं होतं, तर ते दुपारी मी चिकन आणि आमटी बनवलेली होती आणि त्यामध्येच थोडंसं चिकन होतं ते बाजूला ठेवलं होतं, कारण की काही दिवसापूर्वी मी एक इन्स्टावरती रील्स बघितलेली चिकन खिचडी, ते बघून मला वाटलं की आपण पण बनवावी, म्हणून मी हे बनवलं. पण खरं सांगायचं म्हणजे पहिल्या प्रयत्नामध्येच खूप छान झालेली आणि मला आवडली. मी पण पहिल्यांदाच प्रयत्न केला. या चिकन खिचडी रेसिपीसाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही, आपल्या घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये होऊन जाते. यामध्ये मी फोडणीसाठी खडा मसाला वापरलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार आपल्याला जसं लागेल असं मीठ. आणि हे चिकन आहे आणि चिकनला मी मगाशीच थोडीशी हळद, मीठ आणि आलं लसूण आणि मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आणि ती त्याला मी लावून ठेवलेली होती एक 15 मिनटं. आणि त्यानंतर मी फोडणीला घातलेला आहे. त्यानंतर इथं मी तांदूळ धुवून घेतला होता, तो पण मी ॲड करते. नंतर असं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊन यामध्ये आपण जसं पाणी वापरतो नॉर्मली भातासाठी, त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी थोडं एक्स्ट्रा घालावं लागतं, कारण की आपण हा खिचडी राईस बनवतो आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये यामध्ये थोडीशी मुगाची डाळ मिक्स केलेली होती, पण मी इथं मुगाची डाळ ही स्किप केलेली आहे. त्यानंतर इथं मी बरोबर 4 शिट्या काढून घेतल्या भाताला, पण खूप छान झालेला. आणि मेन म्हणजे मी चिकचिकीत बनवलेला नव्हता, कारण की गरम गरम खायला जातं ते चिकचिकीत, थंड झाल्यानंतर खायला जात नाही. आणि मस्तपैकी असा हा राईस रेडी झाला आणि चवीला खूपच छान झालेला. मला तरी खूप आवडला.
तुम्हाला हा माझा व्लॉग कसा
कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.